मंडळी नमस्कार. मंडळी, प्रथमतः आपल्या royalgoshti यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज बनपुरी हे मैदान पार पडलं आणि त्या बनपुरी मैदानामध्ये बरेचसे bailgada शर्यत क्षेत्रामधले टॉप नामांकित बैल आपल्याला पाळताना दिसले. मंडळी, आजच्याच बनपुरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा पळाला आणि सर्जासोबत पळाला गिरवीचा त्याजा. मंडळी, गट क्रमांक चारमध्ये गिरवीचा त्याजा आणि हिंद केसरी सर्जा डोळ्याचे प्राण फेणारे पळले, म्हणजे सुट्टा निकाल घेतला आणि सेमी फायनलसाठी पात्र झाले. मंडळी, सेमी फायनलसाठी पात्र झाले. सेमी क्रमांक एकमध्ये जबरदस्त लढत आपल्याला बघायला मिळाली, म्हणजे सर्जने आणि गिरूच्या त्याच्याने एक नंबर केला होता सेमी क्रमांक एकमध्येच. मंडळी, गाडी फॉल झाली या कारणामुळे सर्जाला आणि त्याच्याला आजच्या बनपूर या मैदानामध्ये हारपात करावं लागली. मंडळी, आपण नक्कीच गिरूच्या त्याच्या आणि हिंदकेसरी सर्जा हारले म्हणू शकत नाही, कारण की ती गाडी लॉबी झाली, त्यामुळे आजच्या मैदानामध्ये सर्जाची आणि त्याच्याची हार झाली. नक्कीच गाडी शंभर टक्के आपल्या फायनलला पाळताना दिसली असती, गाडी जर फॉल नसती झाली तर. मंडळी, आजच्या बनपूर या मैदानामध्ये सर्जाची आणि गिरूच्या त्याच्याची गाडीचा सुट्टीचा थरार सुटला. सेमी क्रमांक एकचा सुट्टीचा थरार सुटला आणि सु सुट्टीचा थरार सुटला थोड्याच दहा किंवा पंधरा फुटावरती गाडी ही केली. गाडी पळाली की गिरूच्या त्याच्याने सर्जाला थोडंसं आतमध्ये वडलं, म्हणजेच फाटीमध्ये वडलं. सर्जा थोडा पलीकडे गेला, म्हणजे गिरूच्या त्याच्याकडे गेला, त्यामुळे गाडी थोडी तासामध्ये गेली आणि गाडी फॉल झाली. हो, गाडी फॉल झाली तरी गाडी तास पलटून म्हणजे अलीकडे पहिल्याच मंडळी गाडी पुन्हा त्याच तासामध्ये आली आणि विठ्ठल नाना गाडीवरती होती गाडी, त्यामुळे पु लवकरच त्या तासामध्ये आली गाडी. चकुरीच्या पलीकडे थोडंसं चाक गेलं, पुन्हा चकुरीच्या म्हणजे पहिल्या तासामध्ये गाडी आली आणि गिरूचा त्याच्या आणि हिंदकेसरी सर्जा पुन्हा त्याच जोमाने आणि त्याच वेगाने मैदानामध्ये धावू लागले. मंडळी, सेमी क्रमांक एकमध्ये पहिला नंबर सर्जेने आणि गिरूच्या त्याच्याने पटकवला, पण गाडीने चाक पलटी केलं, तास पलटी केलं, त्यामुळे आजच्या मैदानामध्ये गिरूच्या त्याच्याची आणि हिंदकेसरी सर्जाची हार झाली. हो, नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला दणक्यामध्ये कॉम्बॅक करताना गिरूचा त्याच्या आणि सर्जा दिसेल. नक्कीच आजच्या मैदानामध्ये चांगलेच पळाले..